काय हो मंडळी, तुम्हाला सुद्धा छान असं चटपटीत खायला आवडतं ना? तर आज आपण बनवू खर्डा चिकन. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. एका टोपामध्ये तेल टाकून व्यवस्थित असा कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर खडे मसाले बेसिक घालायचे आहेत, जे काही असतील तेवढे टाकून घ्यायचे आणि चिकन आहे ते त्या टोपामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलावरती परतवून. त्यानंतर गरम पाणी टाकून व्यवस्थित असं ते चिकन आहे ते शिजवून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकून व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर एक छोटंसं वाटण करायचं आहे. 20-25 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर टाकून जाडसर असं वाटायचं आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि कांदा एक चिरून बारीक असा त्यामध्ये टाकून परतवून घ्यायचा. जे वाटण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं. त्यानंतर हळद आणि गरम मसाला टाकून मिक्स करून घ्यायचं. जे शिजलेलं चिकन आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकून छान असं मिक्स करायचं. गरजेनुसार मीठ घालायचं आहे. झालं ना छान असं खर्डा चिकन, या बरं खायला.